मी तरी तत्क्षणी होकार दिला, कारण आत्ताचा विषय आहे हा करंट आणि फार आवश्यक आहे असा विषय चित्रपटातून मांडला जाणं, कारण चित्रपटाचं माध्यम किती सॉलिड काम करते आपण निवडणुकांमध्ये पण बघितलं आहे. त्याच्यामुळे कसं आहे की म्हटलं हा सिनेमा केलाच पाहिजे, याची गरज आहे. का बरं माहिती आहे का, तू आत्ता सांगितलं की अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा. आता इथे अन्याय कोण करतं आहे आणि अन्यायाविरुद्ध कोण आवाज उठवतंय या दोन गोष्टीमध्ये प्रचंड गोंधळ आहे.
खरंय.
आपल्याला सांगितलं जातं की दोन समाजगट एकमेकांच्यावरती अन्याय करतायत आणि त्यांचाच आवाज निघतो एकमेकांच्या विरुद्ध, पण तसं नाही आहे. याच्या पाठीमागे <laughs> कोणीतरी काम करतं आहे. जे राजकीय लोक किंवा जे सामाजिक दुष्ट लोक आहेत ना, ते मुद्दामून तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
खरं.
ते काही लोकांना उच्च समजत आहेत, काही लोकांना दाबून टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. हा छोटा हा मोठा हे सगळं उगाचच इल्युजन क्रिएट करून लोकांच्या गोंधळाचा फायदा घेऊन फक्त अराजकता पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत, तेढ निर्माण करत आहेत. आणि मग असा जर हा आपल्याला जर शोध लागलेला आहे तर त्याच्याविरुद्ध आवाज हा उठवला गेलाच पाहिजे.
बरोबर.
पण तो कसा उठवायचा, त्याचं वळण कसं असलं पाहिजे, त्याच्यातून काय साध्य झालं पाहिजे, हे सांगणारा प्रबोधन देणारा चित्रपट म्हणजे Jaybhim Panther एक संघर्ष.
खरं.
आता जर तुम्हाला हा चित्रपट फक्त एखाद्या समाजाचाच जर वाटत असेल की नाही हा फक्त या समाजाचाच आहे बरं का, आमचा नाही आहे, तर मग तुम्हाला जास्त गरज आहे सिनेमा बघण्याची.
बरोबर.
<laughs>
<laughs> सोनाली.
सगळ्यात आधी जेव्हा पहिला फोन वाजला आणि ज्या वेळेला मला सांगितलं गेलं तेव्हा छान वाटलं, कारण ऑफकोर्स फिल्मची लीड आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी, तर कोणालाही आनंदच होणार ना. तशीच होते मी थोडी हवेमध्ये आणि नंतर मग मी व्यवस्थित जमिनीवरती आले, <laughs> कारण मला नंतर कळलं की लेंथ तशी नाही आहे किंवा काय. पण जेव्हा कथानक आणि कथा सगळ्या गोष्टी ज्या वेळेला सरांनी व्यवस्थित पद्धतीनं आणि ऑफकोर्स निशांत सर आहेत, निशांत धापसे सर, त्यामुळे डेफिनेटली काहीतरी वेगळं आहे हे तरी सिक्स सेन्सली आपल्याला कळतात बऱ्याच गोष्टी. तसं असं वाटलं की काहीतरी वेगळं आहे. आणि डेफिनेटली अलका नावाचं कॅरेक्टर मी तिकडे करते आणि ते खरंच वेगळं आहे यासाठी म्हणेन, कारण तिचा तिचा एक लढा आहे आणि तिचा लढा तिच्या पद्धतीने तिला करायचा आहे, जो की तिच्या घरातली कोणी साथ न देता ती स्वतः पुढं जाऊन सगळ्या गोष्टी करते. यासाठी चित्रपट का बघावा हे मी तुला आता सांगेन की सगळ्यांनाच माहिती आहे, ब्रिटिशांनी एवढ्या वर्ष आपल्यावरती राज्य केलं, फोडा आणि राज्य करा ही त्यांची नीती जी होती ती मला असं वाटतं त्यांच्याबरोबर ते घेऊन गेले नाही, तर ती आजही आपल्या समाजामध्ये आपल्याला बघायला मिळते की फोडा आणि राज्य करा, तर ती आजही तशीच आहे. संघटना वेगवेगळ्या आहेत, राबवलेला जाणारं ते ब्रीदवाक्य त्यांचं असेल ते वेगवेगळं असेल, पण गोष्ट, घटना आणि त्याचा उद्देश जो आहे तो सेमच आहे की मला याच्यातून काहीतरी मिळालं पाहिजे आणि मग या समाजाचा मी कसा वापर करू शकतो या सगळ्या गोष्टींच्यासाठी. सो बेसिकली हेच विदारक दृश्य जे आहे 1990च्या काळातलं कसं असू शकेल आणि कसं आहे, कसं होतं हे लोकांपर्यंत मांडण्याचा जो इतका सुंदर प्रयत्न जो आहे तो आमच्या सरांनी केलेला आहे, निशांत धापसे सरांनी.
Okay.
So I am so glad की मी या एका प्रोजेक्टचा भाग आहे.
यासाठी कारण ही कलाकृती मला मिळाली म्हणून, आणि यासाठी की इतकी सगळी मोठी मंडळी ज्यांनी ऑलरेडी इतकं काम केलेलं आहे त्यांच्या बरोबरीनं मला स्क्रीन शेअर करायला मिळाली म्हणून.